विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या ज्ञान मेंटर Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण व्हिडिओ आहे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या PhD entrance taste 2025च्या ॲडमिशन संदर्भातला. हो मित्रांनो, काही दिवसापूर्वीच विद्यापीठाने जी पेट परीक्षा घेतली होती त्याचा निकाल जो आहे तो जाहीर झालेला आहे. सगळ्यात आधी आपण काही हायलाइटेड डेट ज्या आहेत त्या डेट्स बघूयात. त्याच्यानंतर रिझल्ट कसा बघायचा आहे, रिझल्ट कोणाचा डिक्लेअर झालेला आहे, त्याची प्रिंट तुम्हाला मिळणार आहे का, त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला मिळणार आहे का, तुम्ही जर क्वालिफाय झाले असाल तर त्याच्यानंतर पुढची प्रोसेस तुम्हाला कशी करायची आहे आणि काय काय प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे, तर या सगळ्या विषयावर चर्चा जी आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा मित्रांनो, हायलाइटेड डेट्स अशा आहेत की 1 एप्रिल 2025 पासून आपण ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म भरत होतो. त्याच्यानंतर 23 एप्रिलपर्यंत आपण ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरले. त्याच्यानंतर 23 आणि 24 ऑगस्ट 2025 रोजी पेट परीक्षेचं आयोजन संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने केलं होतं. आता ह्या परीक्षेचा निकाल जो आहे तो फायनली 1 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी डिक्लेअर झालेला आहे. रिझल्ट जेव्हा डिक्लेअर झाला तेव्हा रिझल्टमध्ये त्यांनी वेबसाईटला फक्त एक PDF publish केली आणि त्या PDFमध्ये जे विद्यार्थी सक्सेसफुली पेट एक्झाम क्वालिफाय झालेले आहेत तर अशा विद्यार्थ्यांचे सीट नंबर त्या लिस्टमध्ये पब्लिश करण्यात आले. आता प्रश्न असा आहे की ज्या विद्यार्थ्यांचा निकाल लागला नाही किंवा ज्यांचा सीट नंबर त्या लिस्टमध्ये नाही आहे तर त्या विद्यार्थ्यांना प्रश्न असा निर्माण आहे की आपल्याला नेमके किती मार्क्स मिळाले ते आपल्याला दिसणार आहेत का? तर हो मित्रांनो, जे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत आणि जे विद्यार्थी फेल आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांचे मार्कशीट तुम्हाला लॉग इनवर चेक करता येणार आहे. आता ते मार्कशीट कसं चेक करायचं, कसं बघायचं हे सुद्धा मी डेमोच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यात शेवटी दाखवणारच आहे. तत्पूर्वी एक एक स्टेप आपण बघूयात, जेणेकरून तुमच्या मनातील जे काही शंका आहेत त्या दूर होणार आहेत. आता बघा, मार्कलिस्ट मिळणार आहे का? तर हो, मार्कलिस्ट मिळणार आहे. त्याचं सर्टिफिकेट देखील तुम्हाला मिळणार आहे. त्या सर्टिफिकेटची व्हॅलिडिटी जी आहे ती व्हॅलिडिटी विद्यापीठाने 5 वर्षाची सांगितलेली आहे. म्हणजे नेक्स्ट इयरला तुम्हाला पेट परीक्षा न देता डायरेक्टली इंटरव्ह्यूच्या थ्रूसुद्धा जाता येणार आहे किंवा तुमचं ॲडमिशन तुम्हाला करता येणार. PhD entrance taste 2025चा निकाल बघण्यासाठी आणि तो डाउनलोड करण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला जायचं आहे गुगल क्रोम या वेब ब्राउझरला आणि या ठिकाणी सिम्पली तुम्हाला सर्च करायचं आहे SGBAU form submit.
असं तुम्हाला सर्च करायचं आहे. बघा, पहिलेच लिंक जी आहे, पहिले जे पोर्टल आहे ते ओपन होतं आहे, त्याला आपण क्लिक करतो आहे. आता हे तेच पोर्टल आहे ज्या पोर्टलवर तुम्ही लॉग इन केलं होतं किंवा युजरनेम पासवर्ड तयार केला होता. आता आपल्या या ठिकाणी लॉग इन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. जो युजरनेम तुम्ही तयार केला होता तो युजरनेम तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि पासवर्ड देखील टाकायचा आहे. तर एका विद्यार्थ्याचा युजरनेम पासवर्ड आहे तो मी या ठिकाणी टाकतो आणि पुढच्या स्टेपला येतो. विद्यार्थी मित्रांनो, युजरनेम आणि पासवर्ड मी या ठिकाणी टाकलेला आहे. आता आपण लॉग इन करूयात. मित्रांनो बघा, या ठिकाणी आपल्याला विद्यार्थी मित्रांनो आपण लॉग इन केलेलं आहे. लॉग इनमध्ये आपल्याला बघा तुमचा फॉर्म नंबर दिसतोय, त्याच्यानंतर फॉर्मचं स्टेटस दिसतंय, स्टेप दिसतंय किती पूर्ण केलेलं आहेत. आता आपल्याला चेक करायचा आहे आपला रिझल्ट. तर आपल्याला वरती तीन ज्या आडव्या रेषा दिसत आहे त्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा ज्या आडव्या रेषा आहेत ते याला आपण क्लिक करतोय आणि क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला व्ह्यू करायचं आहे. तर व्ह्यू केल्यानंतर वेगवेगळे ऑप्शन जे आहेत ते आपल्याला दिसत आहे. इथे सगळ्यात खाली आपल्याला बघा डाउनलोड सर्टिफिकेट आणि डाउनलोड मार्कशीट. तर आपण आधी डाउनलोड मार्कशीट करूया. मार्कशीट डाउनलोड झालेला आहे, ते आपण चेक करूयात. बघा, या ठिकाणी मार्कशीट जे आहे ते डाउनलोड झालेलं आहे. विद्यार्थ्याचं नाव, जेंडर, ॲप्लिकेशन नंबर, त्याचा विषय आणि कुठल्या पेपरमध्ये किती मार्क्स मिळालेले आहेत. तर बघा, पेपर 1मध्ये या ठिकाणी 23 मार्क्स आणि सेक्शन बीमध्ये जे आहे ते 33 मार्क्स असे मिळून 56 मार्क्स आणि पास झालेला आहे. तर या पद्धतीने रिझल्ट जो आहे तो आपल्याला डाउनलोड करता आलेला आहे. आता आपण सिमिलर बॅकला येऊयात आणि आपण सर्टिफिकेट जे आहे ते सर्टिफिकेटसुद्धा डाउनलोड करून बघूयात. या ठिकाणी बघा डाउनलोड सर्टिफिकेट आहे, तर याला क्लिक करायचं आहे. बघा, डाउनलोड झालेला आहे. ओपन करून बघूयात. बघा, सर्टिफिकेटसुद्धा डाउनलोड झालेला आहे. याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे बघा, PhD entrance taste 2025, त्याच्यानंतर सब्जेक्ट दिलेला आहे, सीट नंबर दिलेला आहे, ॲप्लिकेशन नंबर आणि मार्क्स दिलेला आहे. त्याच्यानंतर कॅटेगरीसुद्धा दिलेली आहे, तर म्हणजे रिझर्व कॅटेगरीमधून आहे की ओपनमधून आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला मार्कशीट आणि सर्टिफिकेट जे आहे ते डाउनलोड करता येणार आहे आपल्याच मोबाईलवर.
आता
प्रोसेस काय असणार आहे जे विद्यार्थी पेट क्वालिफाय झालेले आहेत, तर बघा तुमच्यासाठी एक विद्यापीठ गाईडलाईन्स प्रोव्हाइड करणार आहे. मग त्या गाईडलाईन्समध्ये सगळ्यात आधीची प्रोसेस अशी असणार आहे की तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे कुठल्या तरी रिसर्च सेंटरला, म्हणजे रिसर्च सेंटर आणि गाईडचे नावं जे आहे ते विद्यापीठ पब्लिश करणार आहे. त्या ॲडमिशनचा एक फॉर्मॅट विद्यापीठाने दिलेला आहे, तो फॉर्मॅट डाउनलोड करायचा. डाउनलोड केलेल्या फॉर्मॅटसोबत जे काही सपोर्टिंग डॉक्युमेंट आहे ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला अटॅच करायचे आहेत आणि ते त्या त्या रिसर्च सेंटरला नेऊन जमा करायचे आहे. ओके, त्याच्यानंतर रिसर्च सेंटर काय करेल की जेवढे ॲप्लिकेशन आपल्याकडे आलेले आहे त्याची व्यवस्थित स्क्रुटिनी करणार आहे. ओके, त्यांची पडताळणी करणार आहे, सगळे डॉक्युमेंट बरोबर आहेत का, विद्यार्थी त्या त्या फॅकल्टीचा स्टुडंट आहे का, हे सगळं चेक केलं जाईल आणि मग एलिजिबल विद्यार्थ्यांचे लिस्ट जे आहे त्या पब्लिश केल्या जातील. ओके, त्याच्यानंतर आहे ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन किंवा सिलेक्टेड लिस्ट जी आहे तयार केलेली आहे त्यांच्यासाठी RAC committee नेमणं. ओके, RAC म्हणजे रिसर्च ॲडवायझरी कमिटी, ही त्या त्या कॉलेजला कमिटी असते आणि त्या ठिकाणी तुमचे इंटरव्ह्यू जे आहेत ते ते केले जातात. ओके, याच्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे ही आहे इंटरव्ह्यूची. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आलेलं आहे त्या त्या विद्यार्थ्यांना रिसर्च सेंटरच्या थ्रू ईमेल येईल. ओके, आणि ईमेल आल्यानंतर तुम्हाला सर्व डॉक्युमेंट जे आहेत त्या डॉक्युमेंटची पुन्हा एक सेट घेऊन त्या रिसर्च सेंटरला जायचं आहे आणि इंटरव्ह्यू फेस करायचा आहे. ओके, आता इंटरव्ह्यूमध्ये काय विचारलं जाणार आहे तर एक जनरल लेवलचे रिसर्च संदर्भात प्रश्न, म्हणजे रिसर्च म्हणजे काय, त्याच्यानंतर टाईप्स ऑफ रिसर्च जे आहेत ते तुम्हाला सांगता आले पाहिजे, त्याच्यानंतर बिब्लिओग्राफी म्हणजे काय, सॅम्पल साईज म्हणजे काय, टाईप्स ऑफ रिसर्च काय आहे, तर हे सगळे प्रश्न जे आहेत तुम्हाला बेसिक लेवलचे प्रश्न विचारले जाणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक प्रपोजलसुद्धा घेऊन जायचं आहे, रिसर्च प्रपोजल आपण त्याला म्हणतो, की तुमचा विषय किंवा तुम्हाला कुठल्या विषयामध्ये इंटरेस्ट आहे तुमच्या स्पेशलायझेशनच्या संदर्भात, तर ती तुम्हाला तयारी करायची आहे आणि रिसर्च प्रपोजलची कॉपी किंवा प्रिंट देखील तुम्हाला सोबत न्यायची आहे. रिसर्च प्रपोजल कसं बनवायचं त्याच्या संदर्भात सुद्धा एक व्हिडिओ मी तयार करेल आणि तो आपल्या यूट्यूब चॅनलवर मी टाकेल. ओके, तर ते तुम्हाला फॉलो करायचं आहे. मग तुमचे इंटरव्ह्यू होतील आणि इंटरव्ह्यू झाल्यानंतर जे विद्यार्थी त्याच्यामधून सिलेक्ट होतील तर अशा विद्यार्थ्यांचं प्रोव्हिजनल ॲडमिशन केलं जाणार आहे, तात्पुरतं ॲडमिशन त्यांचं केलं जाणार आहे. आणि त्याच्यानंतर अशा विद्यार्थ्यांना कोर्सवर्क देखील विद्यापीठ करून घेणार आहे, जेणेकरून रिसर्च संदर्भातल्या ज्या काही कन्सेप्ट आहेत त्या सर्व तुमच्या क्लिअर झाल्या पाहिजे आणि तुम्हाला एक चांगलं संशोधन जे आहे ते करता आलं पाहिजे. म्हणून सर्व बारीक सारीक गोष्टी कळाव्यात याच्यासाठी तुम्हाला कोर्सवर्क दिला जाणार आहे. आता कोर्सवर्क कंप्लीट झाल्यानंतर तुमचं फायनल जे ॲडमिशन आहे ते होईल आणि त्या पुढे तुमचं संशोधनाचं जे काही काम आहे तर ते सुरू होणार आहे. तर मित्रांनो, रिसर्चमध्ये किंवा PhD PET pass झाल्यानंतर पुढची प्रोसेस काय आहे तर हे आपण बघितलेलं आहे.